स्वाध्याय विद्यार्थी मित्र या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण इयत्ता नववीचा इतिहासाचा सातवा धडा विज्ञान व तंत्रज्ञान याचा अभ्यास करणार आहोत. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून टिंबटिंब यांची नेमणूक झाली. तर पर्याय आहे doctor Homi Bhabha, doctor Homi Sethna, doctor A P J Abdul Kalam आणि डॉक्टर राजा रामण्णा. तर याचं उत्तर आहे डॉक्टर होमी भाभा. इस्रोने पूर्णतः भारतात तयार केलेला हा पहिला दूरसंचार उपग्रह होय. आर्यभट्ट, इन्सॅट वन बी, रोहिणी पंच्याहत्तर की ॲपल? त्याचं नाव ॲपल आहे. पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा व लिहा. तर पृथ्वी जमिनीवरून जमिनीवर मारा करणारे क्षेपणास्त्र, अग्नी जमिनीवरून पाण्याखाली मारा करणारे क्षेपणास्त्र, आकाश जमिनीवरून आकाशात मारा करणारे क्षेपणास्त्र, नाग शत्रूचे रणगाडे नष्ट करणारे क्षेप क्षेपणास्त्र. तर याचं उत्तर आहे अग्नी, जमिनीवरून जमिनीवर मारा करणारे क्षेपणास्त्र हे आहे. प्रश्न दोन, दिलेल्या सूचनेप्रमाणे कृती करा. भारताच्या विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रातील प्रगतीची कालरेषा दशकानुसार तयार करा. ओके, तर बघा याचं उत्तर आहे एकोणीसशे एकसष्ट भारताच्या पहिल्या अग्निबाणाचे यशस्वी प्रक्षेपण, एकोणीसशे चौऱ्याहत्तर पहिली यशस्वी अणुचाचणी, एकोणीसशे पंच्याहत्तर आर्यभट्ट या पहिल्या उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण, एकोणीसशे एक्क्याऐंशी भास्कर दोन या उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण, एकोणीसशे चौऱ्याऐंशी रेल्वेची संगणीकृत आरक्षण व्यवस्था सुरू करण्यात आली आणि दोन हजारमध्ये दूरसंचार विभागातील पुनर्रचना झाली. प्रश्न ब, टिपा लिहा. अवकाश संशोधन, उत्तर द्या. केरळ राज्यातील धुवा धुंबा येथील धुंबा इक्वेटेरियल लॉन्च सेंटरवरून Indian National Committee for Space Research या संस्थेने भारताच्या पहिल्या संशोधक अग्निबाणाचे एकोणीसशे एकसष्टमध्ये यशस्वी प्रक्षेपण केले. एकोणीसशे एकसष्टमध्ये थंबा येथे स्वदेशी बनावटीच्या रोहिणी पंच्याहत्तर अग्निबाणाचे यशस्वी प्रक्षेपण केले गेले. तीन, या यशामुळे अंतरिक्षात सोडण्याजोग्या उपग्रहाची संरचना व निर्मिती देशात होऊ शकते हे सिद्ध झाले. भूकंप केंद्राकडून उपग्रहाकडे संदेश पाठवणे, उपग्रहाकडून आलेल्या संदेशाचे भूकेंद्रावरती ग्रहण करणे हे तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी व उपग्रहाच्या कार्यशैलीचे मूल्यमापन करण्यासाठी उच्च तंत्रज्ञान अवगत होऊ शकते असा आत्मविश्वास भारतीय शास्त्रज्ञांना आला. टेलेक्स सेवा. तर उत्तर, देशाच्या एका भागातून दुसऱ्या भागात जलद गतीने टंकमुद्रित स्वरूपात संदेशाचे वाहन करणारी टेलेक्स सेवा एकोणीसशे एकसष्टमध्ये केंद्रीय दळणवळण खात्याने सुरू केली. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये देवनागरी लिपीतून टेलेक्स सेवा प्रथम दिल्लीत सुरू झाली. पुढे तिचा विस्तार भारतभर झाला. या सेवेचा उपयोग सर्वच क्षेत्रात सुरू झाला. एकोणीसशे नव्वद नंतर इंटरनेटच्या उदयानंतर या सेवेचे महत्त्व संपुष्टात आले.
पोखरण अणुचाचणी. तर शांतता व स्वयंपूर्णतेसाठी अणुऊर्जेचा उपयोग या धोरणानुसार अनुसरून भारताने अठरा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी राजस्थानमधील पोखरण येथे पहिली अणुचाचणी यशस्वी केली. प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांनी अणुस्फोट चाचणीचा निर्णय घेतला. त्यासाठी मानवी वस्तीपासून दूर व भूगर्भात पाण्याचा साठा जवळपास नाही अशा निकषांवरती राजस्थानमधील पोखरण भागाची निवड करण्यात आली. अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर होमी सेठना व भाभा अणुविक संशोधनाचे संशोधन केंद्राचे संचालक डा डॉक्टर राजा रामण्णा यांचा या चाचणीत महत्त्वाचा वाटा होता. पोखरण येथे एकोणीसशे चौवा चौऱ्याहत्तरमध्ये भारताने पहिली अणुचाचणी केली आणि अकरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी दुसरी अणुस्फोट चाचणी केली. भास्कर एक हा उपग्रह. तर उत्तर आहे भास्कर एक हा उपग्रह पुढील क्षेत्रासाठी उपयोगी आहे. देशातील पाण्याचे साठे, खनिजांचे साठे, हवामान यांचा अंदाज घेऊन देशाच्या विकासासाठी दूरसंवेदन तंत्र उपयोगी पडणारे होते. या तंत्राच्या मदतीने भूगर्भविषयक, पर्यावरणविषयक, जंगलविषयक काढलेली छायाचित्रे महत्त्वाची होती. या उपग्रहाद्वारे मिळालेल्या माहितीचा उपयोग समुद्रविज्ञान, ओशनोग्राफीमध्ये झाला. प्रश्न तीन, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. पंडित नेहरूंनी अणुऊर्जा आयोगाची स्थापना केली कारण अणुऊर्जेपासून वीज निर्मिती, अन्नधान्य उत्पादन वाढवणे व ते टिकवणे यासाठीचे प्रगत तंत्रज्ञान उभारणे, नॅनो टेक्नॉलॉजी विकसित करणे अशी अणुऊर्जा आयोगाची उद्दिष्टे होती. भारताचे प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांना वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवून राष्ट्राची प्रगती साधायची होती, म्हणून पंडित जवाहरलाल नेहरूंनी अणुऊर्जा आयोगाची स्थापना केली. भारताने अणुचाचणी घेण्याचा निर्णय घेतला कारण भारताने शांतता व स्वयंपूर्णतेसाठी अणुऊर्जेचा उपयोग या धोरणानुसार धोरणास अनुसरून भारताने अठरा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी राजस्थानमधील पोखरण येथे अणुचाचणी यशस्वी केली. चीनची अण्वस्त्र सज्ज आणि पाकिस्तानची चीनच्या मदतीने अण्वस्त्र सज्ज होण्यास चाललेली धडपड सुरू होती, त्यामुळे भारताने अणुचाचणी घेण्याचा निर्णय घेतला. अमेरिकेने भारतावरती आर्थिक निर्बंध लादले कारण एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये भारताने पोखरणमध्ये पहिली अणुचाचणी केल्यावरती अमेरिकेने अंतराळ संशोधन, संशे संदेश यंत्रणा व क्षेपणास्त्र विकास अशा स संरक्षण विषयाशी संबंधित तंत्रज्ञान भारताला देण्यास नकार दिला. यामुळे अमेरिकेवरती विसंबून न राहता स्वबळावर क्षेपणास्त्र विकासाचा कार्यक्रम आखण्याचे धोरण भारताने स्वीकारले. त्यानंतर अकरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी भारताने अण्वस्त्र सज्जता सिद्ध करण्यासाठी पोखरण येथे दुसरी अणुस्फोट चाचणी केली. या दिवशी तीन अणुचाचण्या घेण्यात आल्या. त्यात एक हायड्रोजन बॉम्बची चाचणी होती. प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी यांनी भारताकडून अण्वस्त्रांचा प्रथम वापर केला जाणार नाही अशी ग्वाही दिली, परंतु अशा चाचण्या घेण्यास अमेरिकेचा विरोध होता, म्हणून अमेरिकेने भारतावरती तत्काळ आर्थिक निर्बंध लादले. प्रश्न चार, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. तुमच्या वापरात असणाऱ्या कोणकोणत्या सुविधांमध्ये उपग्रह तंत्रज्ञानाचा प्रभाव पडलेला आढळतो? तर आमच्या वापरात असणाऱ्या मोबाईल, टी व्ही, संगणक, इंटरनेट, रेडिओ या सुविधांमध्ये उपग्रह तंत्रज्ञानाचा प्रभाव पडलेला आढळतो. या माध्यमांमध्ये उपग्रह तंत्रज्ञानाचा वापर केलेला असल्याने माल मला दूरवरच्या व्यक्तीला पाहता येते, बोलता येते, ईमेल किंवा फोटो पाठवता येतो, हवामानाचा अंदाज घेता येतो, वर्तमानपत्रातील बातम्या इत्यादी सर्व सुविधांसाठी उपग्रह तंत्रज्ञानाचा प्रभाव पडलेला आढळतो. प्रश्न दोन, Doctor A P J Abdul Kalam यांना मिसाईल मॅन असे का संबोधले जाते? तर भारत सरकारच्या संरक्षण विभागाअंतर्गत एकोणीसशे अठ्ठावन्न साली संरक्षण संशोधन आणि विकास संस्था डी आर डी ओची स्थापना झाली. संरक्षणाची साधने, उपकरणे आणि शस्त्रास्त्रे या बाबतीत देशाला स्वावलंबी बनवणे हा या संस्थेचा उद्देश होता. एकोणीसशे त्र्याऐंशी नंतर Doctor A P J Abdul Kalam यांच्या नेतृत्वाखाली या संस्थेने अनेक क्षेपणास्त्रे विकसित केली. क्षेपणास्त्र निर्मितीत डॉक्टर कलाम यांनी मोठे योगदान दिले आहे. म्हणून डॉक्टर कलाम यांना क्षेपणास्त्र क्षेत्र कार्यक्रमाचे जनक तसेच मिसाईल मॅन असे संबोधले जाते. तीन, संगणीकृत रेल्वे आरक्षण कसे करता येते? तर संगणीकृत रेल्वे आरक्षण करण्यासाठी संगणीकृत प्रवास आरक्षण प्रणाली केंद्रावरती आणि W W W dot I R C T C dot co dot in या वेबसाईटवर जाऊन तिकीट आरक्षित केल्या जाऊ शकते. प्रवासी सामान्य किंवा अनारक्षित तिकीट संगणीकृत अनारक्षित तिकीट प्रणाली केंद्रावरून खरेदी करू शकतात. तसेच रेल्वे स्टेशनवर लावलेल्या स्वयंचलित तिकीट वेंडिंग मशीनद्वारे तिकीट प्राप्त केले जाऊ शकते. तिकीट बुकिंगमध्ये एकोणीस वेगवेगळे कोटे उपलब्ध आहेत. महिला प्रवाशांना आरामात तिकीट बुकिंग करण्यासाठी कमी वयाच्या मुलांना तसेच अपंग व्यक्तींना विशेष कोटा उपलब्ध आहे. सर्व माहिती भरल्यानंतर unique pin code P N R passenger name record generate होतो. त्याचा वापर करून रेल्वेची सद्य बुकिंग स्थिती समजते. ट्रेन वेटिंग लिस्टमध्ये असेल तर तिकीट बुक करायची की नाही हे समजण्यास मदत होईल. तिकीट रद्द करायचे असेल तर थोड्या नुकसानासह रद्द करता येते. Payment U P I wallets, Paytm किंवा फोनपे, गुगल पे इत्यादीद्वारा करता येते. चोवीस तासाच्या आत तिकीट बुक करायचे असेल तर तत्काल बुकिंग सेवा उपलब्ध असते, पण ही तिकिटे एकदा कन्फर्म केली तर परत रद्द करता येत नाहीत. रेल्वे प्रवासादरम्यान कोणतेही एक अधिकृत ओळखपत्र जवळ असणे आवश्यक असते. प्रश्न चार, कोकण रेल्वेची वैशिष्ट्ये कोणती ते लिहा. तर कोकण रेल्वेची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये कोकण रेल्वे सुरू झाली. सुमारे सातशे साठ किलोमीटर लांबीच्या गोवा, कर्नाटक, केरळ, महाराष्ट्र या चार राज्यात पसरलेल्या कोकण रेल्वे मार्गावरती तंत्रज्ञानाचे अनेक विक्रम आहेत. या मार्गावर एकूण बारा बोगदे आहेत. या मार्गावरील कारबुडे येथील सहा पॉईंट पाच किलोमीटर लांबीचा बोगदा सर्वात मोठा बोगदा आहे. येथे एकोणीसशे एकशे एकोणऐंशी मोठे आणि एक हजार आठशे एकोणीस एकोणीस छोटे पूल या मार्गावरती आहेत. त्यापैकी होनार होनावरजवळील शरावती नदीवरील दोन हजार पासष्ट पॉईंट आठ मीटर लांबीचा पूल सर्वात मोठा आहे. रत्नागिरीजवळील पनवेल नदी पनवल नदीवरील चौसष्ट मीटर उंचीचा पूल सर्वात उंच पूल आहे. दरडी कोसळणाऱ्या मार्गावर इंजिनांमध्ये सेन्सर्स बसवण्यात आले आहेत. उपक्रम: आंतरजालाच्या मदतीने थुंबा इक्वेटोरियल लॉन्च सेंटरची माहिती मिळवा.
भारताच्या अंतराळ कार्यक्रमाचे संस्थापक विक्रम साराभाई यांनी एकोणीसशे साठच्या दशकात प्रथम रॉकेट प्रक्षेपण केंद्राची कल्पना सुचवली. पहिले रॉकेट नायके अपाचे ध्वनी देणारे रॉकेट एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्रेसष्ट रोजी Thumba Equatorial Rocket Launching Station T E R L S वरून क्षेप प्रक्षेपित करण्यात आले, जे एकोणीसशे बासष्टमध्ये तयार करण्यात आले होते. टी ई आर एल एस कालांतराने वातावरणीय आणि अवकाश संशोधनासाठी एक महत्त्वपूर्ण केंद्र म्हणून विकसित झाले. दोन हजार दोनमध्ये Thumba Equatorial Launch Centre T E L C असे नामकरण केल्यानंतर या सुविधेने असंख्य रॉकेट आणि उपग्रहांचे प्रक्षेपण स्थळ म्हणून काम केले आहे. तिरुवनंतपुरम शहराच्या उत्तरेस सुमारे वीस किलोमीटर अंतरावरती अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर जिथे तुम्हाला टी एल सी मिळेल हे स्थान निवडले गेले कारण ते विषुववृत्ताच्या जवळ आहे, जे रॉकेट्सना पृथ्वीच्या परिभ्रमणाचा वापर करून कमी इंधनासह दूर प्रवास करण्यास सक्षम करते. लॉन्च पॅड, रॉकेट असेंब्ली सुविधा, नियंत्रण केंद्र आणि अनेक सपोर्ट सुविधा या प्रक्षेपण संकुलात बनतात. प्रक्षेपण पॅडचा भाग असलेल्या लॉन्च टॉवरचा वापर करून प्रक्षेपणासाठी आवश्यक असलेल्या उभ्या स्थितीत रॉकेट हलवले जाते. प्रक्षेपण करण्यापूर्वी रॉकेटचे बांधकाम आणि रॉकेट असेंब्ली इमारतीमध्ये चाचणी केली जाते. प्रक्षेपण नियंत्रण कक्ष केंद्रात पाहिले जाते आणि व्यव व्यवस्थापित केले जाते. दोन. तुमच्या जवळच्या आकाशवाणी केंद्राला, दूरचित्रवाणी केंद्राला भेट द्या व माहिती मिळवा. मित्रांनो, जरा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि अशीच व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला पुढचा व्हिडिओ कोणता हवा आहे ते लगेच कळवा कमेंटमध्ये, म्हणजे मी तुम्हाला तो लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करेन.